सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. काल माझ्या आमदार यांची भेट होती, जी मा आपले जे गृहमंत्री आहेत त्यांच्या जवळचे आहेत एकदम, म्हणून मी अगोदर सांगितलेलं होतं. आमच्या कोल्हापूरच्या लोकलचे जे विद्यार्थी आहेत, जे वेटिंगमध्ये आहेत, त्यांच्याशी बोलणं झाल्यानंतर त्यांच्या मताने किंवा त्याच्या विचाराने त्यांच्या भागामधला तो नेता असल्यामुळे त्यांच्या थ्रू कशा पद्धतीनं जाता येईल याच्यावरती आमची अगोदर मीटिंग झालेली होती मुलांची, आणि त्यानंतर आम्ही तो निर्णय घेतला आणि मग आम्ही काल भेटायला गेलतो. तो तुम्हाला सगळ्यांना अगोदरच माहीत होतं की बाबा आपण त्यांना भेटणार आहोत अशा पद्धतीनं. मग सगळ्यांचं लक्ष लागून होतं की बाबा तिथलं काय झालं, काय झालं, काय झालं. आता एकंदरीत जसं आपली पहिल्यापासून भूमिका आहे तशाच पद्धतीनं स्टार्ट टू एंड सगळं सांगणार, ह्याच्यामध्ये काही एक मात्र खोटं नसणार किंवा चुकीचं नसणार. ओके, जे आहे ते समोर पहिल्यापासून केले आणि आता पण तेच करणार आहे. गेले कित्येक महिने झाला आपला लढा चालू आहे. या लढ्यामध्ये वेगळ्या पद्धतीचे भेद निर्माण झालेले आहेत हे सगळ्यांनाच माहीत आहे. तरी पण आम्ही हे सगळं विसरून आपल्या मुलांसाठी, जी काही मुलं वेटिंगला त्या मुलांसाठी लढायचा प्रयत्न करतोय. मग कुणाच्या तर कुणाच्या तर माध्यमातून तिथेपर्यंत पोहोचून मुलांसाठी यश कसं मिळवायचं किंवा कशा पद्धतीनं पुढचा विषय करता येईल यासाठी प्रयत्न सगळेच करत आहात. सो त्यांचं एकदा एवढ्या पिरियडमध्ये त्यांनी खूप सारं केलेलं आहे. सर्व विद्यार्थी असतील, लीडर असतील, सर्वांचं मनपूर्वक आभार असतील. विषय असा आहे आता काल की काल आम्हाला सकाळी नऊ वाजता बोललेलं होतं, त्यांच्या नावाचं निवेदन वगैरे प्रॉपर तयार केलेलं होतं. आम्ही गेल्यानंतर आम्हाला नऊला बोललेलं होतं, साहेब आपल्याला साडेदहा सगळ्यांचाच विषय आहे, जरी ती माझी असतील तर त्यांचं नेतृत्व त्यांच्या भागामध्ये खतरनाक आहे, त्यामुळे त्यांना माणसं भेटायला येतात. तसं आपल्या प्रत्येक आमदारांचं, प्रत्येक खासदाराचं नेतृत्व असल्यामुळे तिथं वेळ लागतोच हा. मग आम्हाला अकरा वाजताची, साडेदहा अकरा वाजताची भेट त्यांची झाली. तिथून पुढं आम्ही अर्धा तास तिथं बसलेलो होतो साहेबांच्या केबिनमध्ये. अर्धा तास बसल्यानंतर काही जे प्रश्न होते, पहिला निवेदन दिलं त्यांना. निवेदन वाचल्यानंतर त्यांना बोलायची गरजच लागली नाही. त्यांना एकंदरीत मुद्दाच समजून आला की बाबा ह्या मुलांचा नेमका काय प्रश्न आहे. निवेदन वाचलं, एकच्या एक ओळ, स्टार्टचा पहिला शब्दापासून एंडचा सब शेवटच्या शब्दापर्यंत सगळे निवेदन त्यांनी पहिला रीड केलं. पाच मिनिटात आम्ही शांतच बसलेलो होतो. मला वाटते निवेदन असं रीड केलेला एकमेव नेता मी बघितला आमदार, की त्यांना बाबा मुलांना रिस्पेक्ट देऊन, विद्यार्थ्यांना रिस्पेक्ट देऊन, त्यांच्या मागण्यांना रिस्पेक्ट देऊन त्यांनी काय केलं, स्टार्ट टू एंड सगळ्याचे सगळे निवेदन वाचलं. वाचल्यानंतर त्यांना कळून आलं. त्यांनी मग ज्या काही शंका होत्या त्या विचारल्या किंवा कशा पद्धतीनं काय पद्धतीने वगैरे, सगळ्यांनाच माहीत आपल्या काय प्रॉब्लेम आहेत ते, ते प्रॉब्लेम सांगितले त्यांना. मग त्यांनी विषय काय केला की काही प्रश्न आम्हाला विचारले, आम्ही त्यांना सांगितलं बाबा एकंदरीत कशा पद्धतीनं हा विषय झालेला आहे आणि आतापर्यंतची हिस्ट्री काय मुंबई पोलीसची किंवा वेटिंगची हिस्ट्री काय, किंवा किती जागा असताना किती मुलांना घेतलं गेलं त्यावेळी, तर आता एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा असताना वेटिंगमधली मुलं घेत नाहीत किंवा त्यांच्यावरती अन्याय होतोय. मग समांतर आरक्षणाचे डॉक्युमेंट्स असतील किंवा बाकीचे सगळे मुद्दे आम्ही त्यांना सांगितलं, पोलीस व्हेरिफिकेशन असेल, चारित्र्य पडताळणीचा अहवाल असेल, सगळेचे सगळं सगळं सांगितलं टोटली. त्यांना कळून आलं की बाबा ह्या मुलांवरती शंभर टक्के अन्याय झाला आहे. त्यानंतर मुलांचं वय निघून चाललं आहे, ही शेवटची संधी आहे, सरकार तिकडे बघतच नाही तोपर्यंत नवीन भरतीची पावलं चालू झालेली आहेत, हे सगळं त्यांना समजून आलं. मग ह्या गोष्टी त्यांना सांगितल्या, मुलांनी पण आपले प्रश्न मांडले. त्यानंतर त्यांनी सांगितलं, वाचल्यानंतर त्यांनी प्रश्न सांगितले की येत्या सोमवारी, आज शुक्रवार आहे, येत्या सोमवारी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासोबत त्याची बैठक आहे मुंबईला. मी काय म्हणतोय बघा, येत्या सोमवारी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची बैठक त्यांची मुंबईला आहे. त्याच्यामध्ये आपला आपली जी मागणी आहे, आपले जे प्रश्न आहेत ते प्रश्न साहेब त्यांच्यासमोर मांडणार आहेत, त्यांच्याकडून काय उत्तर आहे ते बघणार आहेत. आणि त्यानंतर जशी आमची इच्छा होती की साहेब तुम्ही आमचं नेतृत्व करा, म्हणजे आमची मुलं येतील, तीन चार हजार पोरं येतील, चार हजार पाच हजार मुलं एकत्र यायला तयार आहेत मुंबईला, त्यांचं नेतृत्व तुम्ही करा. हा माझा पहिला प्रश्न प्रश्न आहे किंवा पहिल्यापासूनच माझं असं एक आव्हान आहे की बाबा आपल्याला फक्त भेट नको आहे. आपले जे मुद्दे आहेत पहिल्यापासून, किंवा माझं एक आव्हान आहे की बाबा फक्त आपल्याला भेट नको आहे, भेट कोण पण घालून देईल, मी अजून पण सांगतोय भेट कोण पण घालून देईल, पण तिथं तो माणूस आपल्यासोबत बसायला पाहिजे, साहेबांसमोर त्याची किंमत मोठी पाहिजे आणि त्यानं सांगितलेला शब्द साहेबांनी डावलला नसला पाहिजे, याची नोंद घ्यायची आहे. म्हणून तुम्हाला मी सांगतोय अगोदरपासून की बाबा भेट घालून देणं सोपं आहे, कोणी पण देईल तुम्हाला भेट घालून राजकारणाच्या लेवलच्या वरती, पण साहेबांच्या समोर त्याची व्हॅल्यू जास्त पाहिजे. जसं कालसुद्धा आम्ही ज्या माणसांना घेऊन गेलतो तर आज जाताना साहेब पहिले त्या माणसाला हाक मारले आणि मगच आतमध्ये गेले. त्या माणसानं शेवटपर्यंत बाहेर येईपर्यंत शब्द साहेबांना सांगत होता की साहेब साहेब पोरांचा या विषय मार्गी लागायला पाहिजे. शेवटचा फोटो काढूपर्यंत हा माणूस त्यांच्या मागे लागलेला होता. ज्या माणसाला आमदारांनी हाक मारली आज जाताना, हा माणूस यांच्यामध्ये बसलाय पोरांच्यामध्ये. हा विषय, हा जी मागणी होती ती लीडरला माहिती आहे किंवा मला कशा पद्धतीनं हा विषय पाहिजे होता, कारण की ही गोष्ट जी होणार आहे ही राजकीयदृष्ट्या होणार आहे एवढं लक्षात ठेवायचं, राजकीयदृष्ट्याच होणार आहे एवढं लक्षात ठेवायचं. आणि राजकीयदृष्ट्या करायची असेल तर त्याला मनुष्यबळ दाखवावं लागतं, खूप महत्त्वाचा विषय आहे, मनुष्यबळ दाखवावं लागतं. एक वाक्य माझं लक्षात ठेवा, कारण की काल आमच्या ग्रुपवरती जे कोल्हापूरचे पट्टे आणि पट्टे आहेत, गेल्या दोन भेटीमध्ये एकसुद्धा मुलगी आली नाही आणि मोठ्या ग्रुपवरती मात्र लय मोठ्या मोठ्या बात्या मारतात मुलीसुद्धा आमच्यातल्या, जरा राग आला तर चालेल, काय फरक पडत नाही. मी सिंधुदुर्गमधनं कोल्हापूरमध्ये आलो, कोल्हापूरमधनं सिंधुदुर्गला जाणार, तिथनं ट्रेननी परत मुंबईला जाणार, मुंबईमधनं सगळी सासू सासरे आहेत त्यांचे ऑपरेशन करायला त्यांना घेऊन परत मी इकडे येणार सिंधुदुर्गला, ऑपरेशन करणार परत जाणार. पण मी आलो आणि दोन तीन आहेत जे ग्रुपमध्ये मला मलाच विचारत होती की सर आमचे फॅमिली प्रॉब्लेम आहेत, हे प्रॉब्लेम आहे, आम्हाला प्रॉब्लेम नाहीत का, मी वेटिंगला आहे. आणि ते बोलतात मी येणार मी येणार आणि कोणीच आलं नाही. जवळजवळ कालचं जे मेसेज आणि मिटिंग आहे पासष्ट मुलांनी बघितलेलं होतं आणि आम्ही चौघं होतो फक्त, याचं नोंद घ्यायची आहे, नंतर कोणी वाईट वाटून घ्यायचं नाही एवढं लक्षात ठेवायचं.
मी ज्यावेळी बाहेर पडेन त्यावेळी कुणी वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण मी केलं आहे, लय कराय नाही, शंभर टक्के करायला नाही, मी एक टक्का राहू दे, झिरो पॉईंट पाच टक्के मी केलं केला असेल किंवा अर्धा टक्का मी केलं आहे प्रामाणिक. मी नसताना सुद्धा आणि तुम्ही असताना सुद्धा नुसती बघायची भूमिका घेताय घरात बसून. आणि जर साहेबांनी मिटिंग लावली पुढे आणि फक्त शंभर दोनशे मुलं आलीत तर एवढं त्यांचा अपमान होईल, साहेबांचा अपमान होणार, ज्यांनी मिटिंग लावली त्यांचा अपमान होणार, स्वतःचा अपमान होणार, सगळ्यांचा अपमान होणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्या गोष्टी आता इथून पुढं असतील, प्रत्येक लीडर किंवा मोठा ग्रुप किंवा मुंबई पोलीस वेटिंगचे जे काही लीडर असतील, एक्समॅन आहेत किंवा सगळीच्या सगळी त्याच्यामध्ये आहेत, लक्षात घ्या, मोठं संघटन असेल तरच हा मोर्चा तुम्ही काढा किंवा तरच हे तुम्ही सगळं करा, नसेल तर ह्या गोष्टी शक्य होणार नाहीत. आत्ताच बोलतोय, ठीक आहे, कारण की एका जिल्ह्यामध्ये ऐंशी मुलं असताना फक्त बोटामध्ये की चार असतील. मी माझा एक विद्यार्थी घेऊन गेलतो, अनेकानं त्याचा एक मित्र आणलेला, तो सुद्धा वेटिंगला नव्हतो, माझा विद्यार्थी वेटिंगला नव्हतो, मी वेटिंगला नव्हतो, तिघच दोघं ते तिघच मुलं वेटिंगची आलेली होती, मुलगी एकसुद्धा नाही आहे. सहभाग पण घेत नाहीत मुली किंवा रिप्लाय पण देत नाहीत. आम्हाला लाज वाटते, आम्हाला लाज वाटते की बाबा आम्ही वेटिंगला आणि हे सगळं आमच्यासाठी चालू आहे. त्यामुळे ज्यावेळी मी निर्णय घेणार आहे, मी आधीच सांगितलं आहे, महिनाभर काय मला यायला जमणार नाही आहे, मला पाठीमागं राहून तुम्हाला काय लागत असेल तर शंभर टक्के तुम्हाला सहकार्य करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. दुसरी गोष्ट, प्रॉपर लीडर आणि एकमतानं जावा, उठला आणि निर्णय घेतला असं करू नका, विनंती आहे. साहेबांच्या थ्रू आता गेलेलाच आहे विषय वरती, सोमवारपर्यंत तो विषय होणार. साहेबांनी शॉर्ट नोट्स काढायला सांगितलेत मला वैयक्तिक. शॉर्ट नोट्स आता मी थोड्या वेळात काढून आमदार आमदारांचे पी आहेत त्यांना सेंड करणार. आमदार त्याची प्रिंट काढतील आणि प्रिंट काढून झाल्यानंतर ते मुख्यमंत्र्यांसमोर मांडतील की बाबा हे मुलांचा प्रश्न अशा पद्धतीने आहे आणि आमच्या मुलांना तुम्हाला न्याय द्यायला लागतोय. महाराष्ट्रातली मुलं एकत्रित आहेत सगळी, ते कशा पद्धतीने सांगणार त्यांचा विषय थोडासा वेगळा आहे, तो पॉलिटिक्सचा विषय आहे आणि ते त्या पद्धतीने ते विषय मांडतील आणि त्या पोरांना न्याय देतील. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. पण त्यांनी सोमवारी नंतर मंगळवारी ती येतील घरी, मंगळवारी आपल्याला विषय कळेल की बाबा काय विषय झाला नेमका आणि कशा पद्धतीने आपल्याला मीटिंग करायची आहे. हा विषय झाला त्या मीटिंगनंतरचा मीटिंगचा पार्ट, की त्यांनी सांगितले की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसोबत माझी बैठक होणार, त्यामध्ये मी विषय मांडतो, त्यांच्याकडून काय उत्तरे बघतो आणि नसेल तर पुढचा एक प्रश्न किंवा पुढचा एक मार्ग आहे ते राजकीयदृष्ट्या ते त्यांचे त्यांनी बघतील, त्यांचा तो आता मी इथं बोलू शकत नाही तो विषय, तो सुद्धा करायला ते तयार झालेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. आतापर्यंत भेटलेली सगळीच्या सगळी माणसं आपल्याला सहकार्याच्या भावनेतून बोललेले आहेत, केलेले आहेत. गेल्या वेळची खासदार भेट पण तुम्ही बघितलेला असाल, खासदार भेट पण शक्य झाली होती, पण चोवीस तारखेचा आपला लढा कॅन्सल झाला आणि त्यानंतर आपलं सगळंच ग बसलेली घडी थोडीशी विस्कटली. त्यानंतर थोडेसे प्रॉब्लेम आले, ग्रुपमधील भांडणं असतील, कलह असेल, तुमचं काय असेल ते वैयक्तिक हेवेदावे असतील, तो एक विषय झाला. त्यानंतर आता परत आता परत आता साहेबांच्या थ्रू काय आहे ते बघूयात, नसेल तर तुम्ही दुसऱ्या मार्गाचा सुद्धा वापर करा. पण एक विनंती आहे की फक्त भेट नको आहे, फक्त निवेदन दिलं म्हणून विषय नाही आहे. जोपर्यंत तो माणूस आपल्या मागण्या मान्य होत नाहीत आणि तोपर्यंत तिथनं तो माणूस हालायला नको पाहिजे, हा विषय आपला आहे.
कोणी कोणी पण येऊ दे, मग कुठल्या पण गटाचा असू दे आणि काय पण करू दे, तुमच्याशी तुम्हाला नोकरी मिळाली विषय संपला. अशी माणसं शोधा म्हणून मी आधीच सांगितलं होतं, लीडरला पण बोललेलो होतो आणि आता पण तेच बोलतोय की बाबा त्या माणसानं शब्द टाकला की तिथं पन्नास टक्के तर पॉसिबिलिटी पाहिजे कमीत कमी. येस, त्यातले पंचवीस टक्के तरी जागा त्यांनी म्हणायला पाहिजे की बाबा त्यातले आम्ही एवढे जागा वाढवतो, तेवढे जागा वाढवतो, आपल्या ह्या माणसानं शब्द दिला आहे ह्याच्यासाठी आपल्याला करावं लागतं, ह्या माणसाने आपल्यासाठी खूप केले वगैरे, त्यांचं पर्सनली काहीतरी गोष्टी असतात, त्यातनं आपला हेतू साध्य करून घ्यायचा आहे. आणि साध्य करत असताना मगापासून सांगतोय, काल जे आम्हाला प्रश्न जाणवले किंवा काल जे आमच्या काय त्रुटी, काल ज्या त्रुटी आढळल्या, साहेब पण म्हणले एवढी एवढी मुलं दिसली त्यांना काय वाटते. मी बोलताना म्हणतोय आठ हजार मुलं आहेत, आठ हजार मुलं. मी बोललो आठ हजारातली आमच्या इथं ऐंशी मुलं आहेत आता, ऐंशीमधले आम्ही चौघजण येतोय. प्रत्येक जिल्ह्यातली तीन चार तीन चार जर पकडली, येताना सगळे बोलतात ग्रुपवरती तर असल्या बाता मारतात घरात बसून, बापरे खतरनाक. आमच्या पण ग्रुपवरती आहेत हिरे काय काय खतरनाक, आणि काही नुसती बघायची भूमिका घेतात, नुसती बघायचं. अरे चाललंय कुणासाठी? पन्नास सत्तर सत्तर किलोमीटरवरून काल मुलं आलेत भेटायला, ती कालच्या अगोदरच्या वेळी पण होते. पण जर एवढं लांबून जर येत असतील तर इथली लोकलची वीस वीस तीस तीस किलोमीटरची मुलं येऊ शकत नाहीत, येऊ शकत नाहीत. आणि मुंबईला जर असा पॅन जर फसला तर तिथं ह्या गोष्टीला फुले असेल, परत तुम्हाला कोणीही मदत करणार नाही. मुख्यमंत्री तर जागा वाढचा विषयच येणार नाही तुम्हाला. ज्या क्लिअर गोष्टी आहेत त्या तोंडावर बोलतोय, ज्या गेले कित्येक महिने झालं जाणवतात. आम्हाला गरज आहे असं सांगून मुलांना या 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 रे या, आम्ही आलोय इथं थांबलोय, लवकर या लवकर या, मॅसेज बघतोय रिप्लाय नाही. अरे नाही म्हणून तर सांगा, नाही म्हणून तर सांगा. मॅसेज बघितल्यानंतर चौसष्ट लोक मॅसेज बघतात आणि मूर्खासारखे गप बसतात. आणि मी सिंधुदुर्गमधून आलोय सगळं सोडून इथं निवेदन तयार करून परत सकाळी उभं राहून परत मुलांचं ग्राउंड घेऊन परत सिंधुदुर्गला, काय चाललंय काहीच कळेना. पण ज्यावेळी मी सोडतोय विषय त्यावेळी कुणीही मला रागवायचं नाही, कारण मला सुद्धा सगळ्या गोष्टी मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितल्यात, कारण की मला पण राग येतोय, मला पण सगळं आहे, पण मी बोलत नाही आहे. जाऊ दे, जे प्रामाणिक आहे त्या मुलांसाठी करायचं एवढं सोडलेलं होतं. पण आता मला सुद्धा प्रॉब्लेम आलेले आहेत, मी पण जेवढं जमेल तेवढं मागून तुम्हाला प्रयत्न म मदत करणार, त्यात काय शंका नाही. पण ज्या गोष्टी मी सांगतोय की बाबांनो अशा पद्धतीनं संघटना असेल तुमच्याकडे तीन चार हजार मुलांचं तर आणि तरच हा लढा यशस्वी होणार. तुम्ही शंभर दोनशे जाऊन तिथं काय होणार नाही आहे. ज्या माणसाने मदत केली त्याचा अपमान, मुख्यमंत्र्याचा अपमान, सोबत तुमचा अपमान, आणि परत तुमच्यामध्ये एकी होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. ओके, आता जे पॉईंट सांगितले ते पॉईंट मी एक अर्धा तासात काढून पुढे लीडरला पाठवते कोल्हापूरच्या, कोल्हापूरचा लीडर घेऊन जाऊन साहेबांच्या पी एला देईल ते पॉईंट सगळे. ते पॉईंट सगळे वरती फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांसोबत शेअर करून त्यामधून काही सुवर्णमध्य म्हणतात त्याला, सुवर्णमध्य काढता येतो, कारण गेले सात आठ महिने झालं मुलं पळत आहेत. साहेबांना सगळ्या गोष्टी कळाल्या, सगळ्या गोष्टी सांगितल्या समजावून, त्यानंतर ते पॉझिटिव्ह झालेत. सोमवारी ते निघतील किंवा सोमवारची भेट त्यांची होईल आणि मंगळवारी साहेब येतील परत. आपले जे मेन होते नेते दुसरे ज्यांच्या थ्रू आम्ही गेलेलो होतो ते त्यांना सारखं टोचणार आहेत शंभर टक्के. आणि तो माणूससुद्धा जर मुंबईला भेट सक्सेस झाली तर तो माणूस सांगितलं की आम्ही तुमच्यासोबत दोन ते तीन दिवस बसायला तिथे येऊन तयार आहे.
अशी माणसं मी आधीपासून सांगतो की शोधा. आता हा झाला ह्या नेत्याचा कार्यकर्ता, बरोबर. सो नरके साहेबांचा कार्यकर्ता आहे, तुम्ही नरके साहेबांना हक्कानं सांगितलं त्यांना, ओके. तशाच पद्धतीनं आपल्या जे काही आपल्याला मदत करणार ती लोकं तशा पद्धतीची पाहिजेत की बाबा साहेब ह्या मुलांचं काय तर करावं लागते, हक्कानं सांगायला लागते. आणि हे राजकीयदृष्ट्या होणार आहे हा विषय. ह्याच्या अगोदर कशा पद्धतीनं जागा वाढ झाल्या, किती जागा रिक्त असताना किती भरल्या गेल्या वगैरे वगैरे सगळ्या विषय, ओके. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे एकंदरीत भेट ही चांगली झाली. जी काही माझी चार मुलं आली होती त्यांचंसुद्धा खूप खूप आभार असतील की बाबा तुम्ही चार नव्हता पण चारशेला भारी होतात, चांगली गोष्ट आहे. असेच युनिटीनं राहा. चार जवळ जरी पकडला प्रत्येक ग्रुपमधून जर तीस जिल्ह्यामधनं तर चार चार जर आलेत, एकशे वीस पोरं तर बाबा तिथं असू देत, एकशे वीस मग तेवढी तर राहील आपली थोडीशी. काल तुम्ही बघितलं आपल्या जिल्ह्याचा विषय, असं प्रत्येक जिल्ह्याचा येताना सगळेजण येतो म्हणतात पण येणार तरी कोणीच नाही. मी आज निगेटिव्ह बोलतोय पहिल्यांदा, कारण की ह्या गोष्टी मी अनुभवल्यात. कारण की वयानं लहान नाहीत ती लोकं, सगळीच मोठे आहेत. कारण की बघून जर मेसेज रिप्लाय देत नसतील तर त्यांच्यामध्ये किती भावना असतील, किती भावना असतील तुम्ही विचार करा. आणि जरा जरा टोचलं, जरा सांगितलं तर लगेच मग प्रायव्हेट चालू, सर मला प्रायव्हेट घेऊ नका, सर तुम्ही मला असं घेऊ नका आणि तसं घेऊ नका, सगळं चालू. पण तिथं आला नाही कोणीच. हे बाबा माझ्यासाठी चालू नाही आहे, हे तुमच्यासाठी चालू आहे, माझ्यासाठी यातनं मला काहीच नाही, काहीच नाही आहे, लक्षात ठेवायचं, समजलं. सो कुणीही वैयक्तिक बोललो म्हणून कोणाला वैयक्तिक तर मी बोलत नाही, मी सगळ्यांनाच बोलतोय. ही कळकळ आहे पोटातून बेंबीतून बोलतेली, जेणेकरून लवकरात लवकर हा विषय लवकरात लवकर मार्गी लागू दे. या गोष्टीकडे नंतर जर जास्त वेळ लागले, निवडणूक लागली तर ह्या गोष्टी पॉसिबल नाहीत, एवढं लक्षात ठेवायचं. तुम्हाला जर हवे असतील तर याची नोंद घ्यायची आहे, कारण की बारा पंधरा फेब्रुवारीपर्यंत बाकी सगळ्यांचे दीक्षांत समारंभ आहेत. एक मार्चला सगळी मुलं झाडून जातील ट्रेनिंगला, आता राहिली फक्त कोण वेटिंगवाले. तर आत्ता खरा मुद्दा आहे तुम्हाला काय म्हणतात पेटून उठण्याचा खरा मुद्दा आहे आता तुमच्याकडं सगळ्यांना जाग येण्याचा, आणि खरा मुद्दा आहे तुमच्यामध्ये युनिटी येऊन तुम्ही एकत्र येऊन जर लढा दिला तर आणि तरच या गोष्टी पॉसिबल आहेत. आता हा विषय खूप महत्त्वाचा आहे. यानंतर साहेबांच्या पाठीमागे लागून पाठपुरावा आम्ही करेनच, त्यात काही शंकाच नाही आहे. पण ज्या गोष्टी मला जाणवल्या कोल्हापूरच्या आत्ताच्या भेटीमध्ये त्या एकदम वेगळ्या होत्या. काही गोष्टी इथं बोलू पण शकत नाही. सो कशा पद्धतीने होईल काय होईल I don't know, पण एक पॉसिबिलिटी पकडूयात की साहेबांनी एक चांगला प्रयत्न करून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना समजावून सांगून जसं आम्ही त्यांना सांगितलं तसं ते साहेबांना सांगू देत, आणि त्यानंतर पुढच्या गोष्टीला किंवा आपल्या जे काही लढा आहे ते एकत्र येऊन सगळ्यांनी शेवटचा ठोका द्या, शेवटचाच ठोका द्या, ज्याच्यामध्ये दोन ते तीन हजार मुलं पाहिजेत. त्यांना फक्त डोकी पाहिजेत. कोण आले कोण वेटिंगला एवढं विचारत बसत नाहीत. एवढी सगळी वेटिंगला म्हटल्यानंतर एवढा समुदाय बघून ते विचार करतात, एक घर गुणिले चार मतं, जवळजवळ तीस बत्तीस पस्तीस हजार मतं यांना भेटतील. आणि दुसरी गोष्ट, सगळे सोयरे म्हणजे तुमचं मित्र, नातलग वगैरे, मावशी काका बिका हे ते सगळे त्याच्यामध्ये आले, एकंदरीत चाळीस पन्नास हजार मतं जर त्यांना भेटली तर ते विचार करणार शंभर टक्के. त्यामुळे अशा दृष्टिकोनातून आपल्याला हा मुद्दा होऊ शकतो. विषय खूप वेगळा आहे, सो तुम्ही विचार करा. फक्त तुम्ही ज्या गोष्टी मला काल जाणवल्या त्याच्यामुळे मलासुद्धा वाईट वाटलं आणि वाटणारच, कारण माझं काही नसताना मी एवढ्या लांबून येऊन त्यांच्यासाठी एक दिवस उभा राहून दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत त्यांच्यासाठी घालवला वेळ, आणि तरी पण कोणाला जाग आली नाही. ही आमच्या कोल्हापूरची लोकं. चला, प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही लोकं असे आहेतच, त्याची काही शंकाच नाही. कारण की कोणाला गरज आहे तेच कळण झाले. नेमकं सरांना गरज आहे का त्या नेत्याला गरज आहे का मुख्यमंत्र्याला गरज आहे तेच कळण झाले. सो विचार करा या गोष्टीवरती. आणि जर तुमच्यामध्ये युनिटी नसेल, तुमच्यामध्ये एकता नसेल तर तुम्ही ह्या गोष्टी इथंच सोडा, सरळ सरळ सांगतो. ओके, सो एकंदरीत ज्या काही भेटी झाल्या त्या भेटीचा विषय तुम्हाला मी क्लिअर केला आहे. आता थोड्याच वेळात मी पॉईंट काढून आपला जो लीडर आहे कोल्हापूरचा त्याला मी पाठवणार, तिथून पुढं तो साहेबांना प्रिंट काढून देईल आणि त्यानंतर सोमवारपर्यंत आपण वाट बघू, मंगळवारी आपल्याला निर्णय येईल काय तो मी तुम्हाला सांगेन. तरी पण तुम्ही भेट करा दुसऱ्या माणसांकडून, जवळच्या हक्काचा माणूस पाहिजे त्यांचा. फक्त भेट नको आहे, अजून पण सांगतोय, भेटी खूप होतील, निवेदन खूप जातील, पण काही गोष्टी होणार नाही. चार चार दिवस तिथनं तुम्हाला हलायला नको पाहिजे. शेवटचा ठोका सांगतोय, चार हजार मुलं तरी आरामात पाहिजेत तुमच्या लढ्यासाठी. नसेल तर झिरोतून सुरुवात करा, परत वेटिंगला पडला की परत आयुष्य बरबाद असेल, एवढं नोंद घ्यायची आहे. ओके, मी आज एकदम शांतच बोलतोय, कारण की काल खूप म्हणजे खूप वाईट वाटलं, खूप म्हणजे खूप वाईट वाटलं. असं व्हायला नको पाहिजे होतं, कारण मुलं वयाने लहान नाहीत. एखादं छोटं मुलं असते तर चालत होतं, पण मोठ्या मुलांना कमीत कमी भावना किंवा बाकीच्या गोष्टीला जर असतं तर ते सगळं सोडून गेले असते, पण त्यांच्या नोकरीसाठी जर येत नसतील याच्यासारखी वाईट गोष्ट कोणती नसेल, खरं सांगतोय. कारण काल लईच वाईट वाटलं, कारण की तीन तास जवळजवळ आम्ही तिथं होतो एकत्र, टोटली वेगळा विषय झाला, कारण की संख्याच नाही. तरी नशीब मी माझे विद्यार्थी तिथं काही मित्र वगैरे होते त्यांना बोलवून घेऊन तो विषय आम्ही दाखवला, संख्या तुमच्याच प्रभागातले साहेब मुलं आहेत म्हणून वगैरे वगैरे, शंभर दोनशे मुलं प्रत्येक तालुक्यामध्ये आहेत म्हणून आम्ही सांगितलं. पण हे झाला विषय इथला. पण ज्यावेळी मुख्यमंत्र्यांची भेट असेल त्यावेळी आपण सांगतोय चार हजार पाच हजार मुलं येणार, आणि जर मुलं नसतील तर आहेत ती पण थांबणार नाहीत, निघून जातील, तोंडावर मारल्यासारखं होईल. त्यामुळे ह्या गोष्टी जरा हे करा, कारण की घरात बसून व्हिडिओच्या खाली कमेंट करणं, टॉर्चर करणं, टार्गेट करणं सोपं आहे, सोपं आहे, खूप सोपं आहे, विषय नाही, कोणी पण करेल. पण जमिनी येऊन लढायला सोबत असणारे कमी आहेत, फारच कमी आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ग्रुपवर तीन हजार आहे सदतीसशे अडतीसशे मुलं जरी असली तर त्यातली किती येतील याची शाश्वती नाही आहे, आत्ताच सांगतोय. त्यामुळं ज्या माणसाला तुम्ही पुढं करताय त्या माणसाचा मान सन्मान अपमान या गोष्टीचा थोडासा विचार करा, कारण की त्याला तोंडावर पाडू नका. कारण की जर तुमच्यातली शंभर दोनशे पोरं फक्त आली तिथं तर वाट लागली म्हणून समजा सगळ्यांचीच. बघा, थोडासा विचार करा या गोष्टीवरती.
माझा सपोर्ट आता असेलच, पण आता मला कुठल्याही मिटिंगला यायला जमणार नाही याची नोंद घ्यायची आहे. कालची मी मिटिंग केलेली आहे, सोमवार ती सक्सेस झाली तर तुम्हाला मी सांगेन की बाबा आपली मिटिंग सक्सेस झाले, स्वतः आमदार साहेब तिथं यायला तयार झाले तुमच्यासोबत बसायला, तुम्ही पण सगळेजण जावा तिथं, लीडरनी तुमचे मुद्दे मांडा आणि या लढ्याला यश मिळवा लवकरात लवकर, तुमच्या हक्कासाठी, तुमच्या सगळ्या गोष्टीसाठी. एवढं लोक ओके. सो खूप साऱ्या गोष्टी आहेत बोलायला गेले तर, फक्त नाराज झाल्यामुळे मला काहीच बोलायला नको वाटतं ह्या गोष्टीवरती. आता मी तर थांबतोय, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.